सुबाभळीचे झाड बांधावर लावल्यानं जमिनीत सेंद्रिय घटक कसे वाढतात? तुमच्या शेताच्या बांधावर सुबाभळ किंवा कडुलिंबाची झाडं हमखास असतात. बांधावरच्या या सुबाभूळ किंवा गिरीपुष्प अशा झाडांचा वापर करून जमिनीतील सेंद्रिय घटक कसे वाढवायचे माहिती आहे का? मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. सुबाभूळ अथवा गिरीपुष्प यासारखी झाडे बांधावर लावून त्याची 1 मीटरवर वारंवार छाटणी करून त्यांच्या कोवळ्या फांद्या शेतात नुसत्या पसरल्या तरीही त्यांचा तिहेरी फायदा होतो. पहिला फायदा, जमिनीवर आच्छादन करता येतं, त्यामुळे पावसाच्या थेंबानं होणारी मातीची धूप थांबवता येते. तसंच जमिनीत जास्त पाणी मुरवता येतं आणि बाष्पीभवनामधून उडून जाणाऱ्या पाण्याचं संवर्धन करता येतं. तसंच या फांद्यांचं कर्बनत्राचं गुणोत्तर कमी असल्यामुळे त्याचे 1.5 ते 2 महिन्यात भस्मीकरण होऊन पुढील पिकास अन्नद्रव्याचा चांगला पुरवठा होतो आणि रासायनिक खतांची मात्रा कमी करता येते. भस्मीकरणाची क्रिया सावकाश करण्यासाठी जमिनीवर पालापाचोळ्याचा थोडा जास्त थर राहू द्यावा. यालाच इंग्रजीत ऑर्गॅनिक मल्च असंही म्हणतात. जमिनीची कमीत कमी मशागत केल्यास सेंद्रिय पदार्थांचा ऱ्हास होत नाही. तुम्ही तुमच्या जमिनीची काळजी कशी घेता ते कमेंट करून सांगा आणि लागवडीपासून मार्केटपर्यंत मदत, रोजचे बाजारभाव, माती परीक्षण यासाठी आजच गुगल प्ले स्टोअरवरून हॅलो कृषी ॲप डाउनलोड करा.